pushpa 2 या सिनेमाची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचली आहे. अल्लू अर्जुन पुन्हा एकदा झुकेगा नहीं साला असं म्हणत प्रेक्षकांचं मनोरंजन करायला सज्ज आहे. पुष्पाच्या पहिल्या भागातील गाणी ही चांगलीच गाजली होती. पुष्पा दोनची गाणी देखील सध्या चांगलीच गाजत आहेत. अशातच काही दिवसांपूर्वी पुष्पा दोन मधील सामी गाण्याचं एक नवीन व्हर्जन लॉन्च झालं आहे. या गाण्याच्या म्युझिक व्हिडिओमध्ये अल्लू अर्जुन आणि रश्मिका यांची डान्स स्टेप ही चांगलीच गाजत आहे. सध्या हे गाणं आणि त्यांची ही डान्स स्टेप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. अशातच आता या गाण्याने आणि या स्टेप्सने मराठी कलाकारांना देखील भुरळ घातली आहे. याच गाण्यावर मराठी अभिनेत्री हेमांगी कवीने एक खास डान्स केला आहे.
చూసేకి అగ్గిరవ్వ మాదిరి ఉంటాడే నా సామే.
तिची ही reel सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत आहे. पिवळ्या रंगाची साडी आणि त्यावर गुलाबी रंगाचा ब्लाऊज नेसून हेमांगीने पुष्पा टूच्या या गाण्यावर पारंपरिक अदा दाखवत खास डान्स केला आहे. हा डान्स सध्या चांगलाच व्हायरल होत असून चाहत्यांनी देखील तिला चांगलीच पसंती दिली आहे. त्याचबरोबर तिच्या या reel ला मोठ्या प्रमाणात लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव देखील होत आहे. गाण्याचे बोल, कोरिओग्राफी, रश्मिकाचा क्यूट लुक तर अल्लू अर्जुनचा स्मार्ट लुक हा चाहत्यांना प्रेमात पाडणारा आहे. सध्या पुष्पा टूची चर्चा ही इतकी आहे की प्रेक्षकांना देखील हा चित्रपट कधी आपल्या भेटीस येतोय असे झाले आहे. त्यामुळे दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी पुष्पा टू हा चित्रपट रिलीज होणार आहे. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.